धुळे येथील रेल्वे रस्त्यासाठी लागणाऱ्या महसूल विभागातील म्हणजेच माती आतापर्यंत करोडो रुपयाची मातीचे डंपर या रस्त्यावर टाकण्यात आले आहे. यावर उपविभागीय अधिकारी व जिल्हा महसूल अधिकारी यांनी एक नजर देखील टाकलेली नाही किंवा पंचनामा सुद्धा केला नाही. कारण यासाठी शासनाने या कंपनीला मोठा निधी दिलाय. त्या निधीचा वापर न करता बिलाडी, तामसवाडी, एकलहरे परिसरातील जंगलामधील पिवळी माती तलाठी सर्कल महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची कुठलीही परवानगी न घेता लाखो रुपयांचं बिल पास करून घेतलं जात आहे. त्यामध्ये स्थानिक 2 नंबरचे डंपर ट्रॅक्टर यांनी किती रॉयल्टी भरली व किती शासनाचा कर दिला याची चौकशी जिल्हा महसूल अधिकाऱ्यांनी करावं. तसेच या सर्व डंपर ट्रॅक्टर यांचे बिल पास करण्यासाठी या ठिकाणी बिहार व पुणे येथील शेतकऱ्यांची नियुक्ती केली आहे. त्यांना देखील मोठ्या प्रमाणात टक्केवारी मिळत असल्याचं बोललं जात आहे. तसेच मातीच्या डंपर ज्यांच्या नावावर आहे त्यांच्या नावावर बिल न पास करता दुसऱ्याच्या नावावर देखील लाखो रुपयांचे बिल पास झाल्याचं बोललं जात आहे. याची तहसील महसूल विभागाने दखल घ्यावी, परंतु तलाठी सर्कल व तहसीलदार यामध्ये आपलं कर्तव्य गहाण ठेवल्याचं बोललं जात आहे. आता उपविभागीय अधिकारी, जिल्हा महसूल अधिकारी यांची सखोल चौकशी करणार का? तसेच धुळे तालुक्यातील अनेक गावांमधील शेतीजवळील मातीचा उपसा मोठ्या प्रमाणात केला गेला आहे आणि तो शासनाला रॉयल्टी दिले आहे का? काही वेळा रॉयल्टी कमी भरून जास्त प्रमाणात मातीची चोरी झाल्याचं सिद्ध होत आहे. म्हणून यावर उपविभागीय महसूल विभाग व जिल्हा महसूल विभागाने सखोल चौकशी करावी व बिहार व पुणे येथील अधिकाऱ्यांच्या संपत्तीची, कामाची व या मातीचा पंचनामा करावी अशी मागणी सर्वसामान्य शेतकरी वर्गातून केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.